नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिना हा कधीपासून सुरू होत आहे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अधिक मास म्हणजे नक्की काय? तर अधिक मास हा हिंदू पंचांगानुसार येणारा एक तेरावा महिना असतो. कारण चंद्रवर्ष सुमारे तीनशे चोपन्न दिवसांचे असते, तर सौर सौर वर्ष हे सुमारे तीनशे पासष्ट दिवसांचे असते. दोन्ही वर्षांमध्ये येणारा हा अकरा दिवसांचा फक फरक भरून काढण्यासाठी दर साधारणपणे बत्तीस महिने सोळा दिवस आणि सहा तासांनी एकदा अधिक महिना हा समाविष्ट केला जातो. या महिन्याला मलमास म्हणजे मलमास म्हणजे अशुभ महिना असं म्हटलं जात होतं, कारण यात सूर्याची कोणतीही संक्रांत नसते, म्हणजे राशी बदल. परंतु भगवान विष्णूंनी या महिन्याचे स्वामित्व स्वीकारलं, त्यामुळे याला पुरुषोत्तम मास असं देखील म्हणतात आणि तो अत्यंत पवित्र असा. जेव्हा भगवान विष्णूंनी या महिन्याचं स्वामित्व स्वीकारलं त्याच्यामुळे या महिन्याला पुरुषोत्तम मास असं देखील म्हणतात आणि तो अत्यंत पवित्र असा मानला जाऊ लागला. ताईंनो आणि दादांनो, यंदा दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास म्हणजे पुरुषोत्तम मास किंवा मलमास कधी सुरू होतो आहे आणि कधी संपतो आहे? तर दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास सुरुवात ही रविवार सतरा मे दोन हजार सव्वीसला होत आहे आणि समाप्ती सोमवार पंधरा जून दोन हजार सव्वीसला होत आहे. हा अधिक मास हा ज्येष्ठ महिन्यात येत आहे, त्यामुळे याला अधिक ज्येष्ठ मास असंही ज्येष्ठ मास असं देखील म्हणतात. अधिक मासाचे महत्त्व काय आहे? तर हिंदू धर्मशास्त्रानुसार अधिक मास हा अत्यंत पवित्र आणि पुण्यकारक मानला जातो. याची दोन मुख्य नावे आणि त्याचं महत्त्व देखील आहे. तर पहिलं म्हणजे मलमास म्हणजेच धोंड्याचा महिना, कारण चंद्र महिन्यामध्ये जेव्हा सूर्याची कोणतीही संक्रांत एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश होत नाही तेव्हा तो महिना हा मलिन किंवा अशुद्ध मानला जातो, म्हणून त्याला मलमास, मल अशुद्ध म्हणतात. मलमासामुळे या महिन्यात विवाह, मुंज, गृहप्रवेश यांसारखी शुभ कार्य ही वर्ज्य मानली जातात. महाराष्ट्रामध्ये याला धोंड्याचा महिना म्हणतात. दुसरं नाव म्हणजे पुरुषोत्तम मास. तर सर्व महिन्यांनी जेव्हा मलमासाला स्वीकारण्यासाठी नकार दिला होता तेव्हा भगवान विष्णूंनी पुरुषोत्तम या महिन्याचे स्वामित्व स्वीकारलं आणि त्या महिन्याला आपलं नाव दिलं. त्यामुळे हा महिना हा अत्यंत पवित्र बनला आणि पुरुषोत्तम मासामध्ये विष्णूंची उपासना, दानधर्म आणि सत्कर्म केल्यास अनेक पटीने अधिक जास्त फळ मिळते. अधिक मासामध्ये कोणती कार्य केली पाहिजेत? तर अधिक मास म्हणजे तपस्या, व्रत आणि सत्कर्म करण्यासाठी मिळालेला एक विशेष संधीचा महिना आहे. विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा. या महिन्याचे अधिष्ठाता देव भगवान विष्णू असल्यामुळे त्यांच्यासह माता लक्ष्मी देवीची देखील पूजा करावी. भागवत कथा श्रवण करायचं आहे. श्रीमद भग भागवत पुराण किंवा पुरुषोत्तम महात्म्य ग्रंथाचं वाचन करा किंवा श्रवण करा आणि कथा देखील तुम्ही या दिवशी आयोजित करा, कारण ते अत्यंत शुभ मानलं जातं. व्रत, मासिक उपवास, महिनाभर एक भुक्त दिवसातून एकदा जेवण किंवा रात्री जेवण अशा उपवास देखील तुम्ही करू शकता. अधिक मासामध्ये येणाऱ्या दोन्ही एकादशींचे व्रत हे अवश्य करायचं आहे. या महिन्यामध्ये दानधर्म देखील तुम्ही आवर्जून करायचं आहे. दानधर्मामध्ये वस्त्र, त्यानंतर अन्न किंवा गोदान, शक्य असेल तर दीपदान करणं देखील पुण्यकारक आहे. त्यानंतर पवित्र नद्यांमध्ये, कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करायचं आहे किंवा तीर्थक्षेत्रात स्नान केल्यास सर्व पापांची निवृत्तीही होईल. त्यानंतर तुळशी आणि पिंपळाच्या झाडांची पूजा देखील करायची आहे. तुळशीला दररोज जल अर्पण करायचं आहे. तर ताईंनो आणि दादांनो, अधिक मासामध्ये तुम्हाला कोणती कार्य टाळायची आहेत, कोणती कामं करायची नाहीत? तर तुम्ही विवाह, अधिक मासामध्ये लग्न करणं हे वर्ज्य आहे. त्यानंतर मुंज, उपनयन संस्कार या महिन्यात करत नाहीत. गृहप्रवेश, नवीन घरामध्ये प्रवेश करणं देखील तुम्हाला टाळायचं आहे. त्यानंतर नवीन व्यवसाय आणि नोकरीची सुरुवात देखील तुम्ही करू इच्छिता, परंतु मोठं नवीन आर्थिक व्यवहार किंवा नवीन उपक्रम सुरू करणं देखील टाळायचं आहे. देवता प्रतिष्ठापना, नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना किंवा धार्मिक विधी देखील या महिन्यात करत नाहीत. हा महिना हा शुभ कार्यांसाठी वर्ज्य असला तरी तो धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आणि पुण्यकारक महिना मानला जातो.
तर या महिन्याचं नाव अधिक मास म्हणजे अधिक जास्त असल्याने या काळात केलेलं कोणतंही पुण्यकर्म, दानधर्म आणि उपासना यांचं फळ हे अनेक पटीनं अधिक मिळते. हा महिना हा भगवान विष्णूंच्या म्हणजे पुरुषोत्तम असल्याने त्यांची उपासना, जप, तप आणि सेवा करण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. ताईंनो आणि दादांनो, तुम्ही या महिन्यामध्ये श्रीमद भागवत कथा, या महिन्यात श्रीमद भागवत महापुराणाचे वाचन किंवा श्रवण करायचं आहे. त्यानंतर एकादशी व्रत येत असेल तर अधिक मासामध्ये येणाऱ्या दोन्ही एकादशींचे व्रत करायचं आहे, कारण ते अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. या महिन्यात केलेले दानधर्म, अन्नदान, वस्त्रदान, दीपदान, वस्तूंचं दान करणं हे महत्त्वाचं मानलं जातं आणि त्याच्यामुळे अक्षय पुण्य हे प्राप्त होतं. अधिक मास येण्याचं नक्की कारण काय आहे? तर चंद्रवर्ष सुमारे तीनशे चोपन्न दिवसांचं असतं आणि सौरवर्ष सुमारे तीनशे पासष्ट दिवसांचं असतं. तर या दोन वर्षांच्या कालावधीत दरवर्षी साधारणपणे अकरा दिवसांचा फरक असतो. तीनशे पासष्ट आणि तीनशे चोपन्न म्हणजे अकरा दिवस हा पडतो. तर हा फरक हा साठून दर बत्तीस महिने सोळा दिवस आणि सहा तासांनी सुमारे तीस ते तेहतीस दिवसांचा एक अतिरिक्त महिना पंचांगात समाविष्ट केला जातो. चंद्रवर्ष आणि सौरवर्ष यांचा मेळ जुळवण्यासाठी ही व्यवस्था करण्यात आली आहे, जेणेकरून आपले सण, उत्सव आणि ऋतू हे योग्य वेळी येतील. या महिन्याला तीन मुख्य नावांनी ओळखलं जातं आणि प्रत्येकाचं वेगळं असं कारण आहे. तर ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला जर का व्हिडिओमधील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.